तर चला गाईज, आता तुम्हाला दाखवते मी काय चाललंय. हे बघा अतुलचं काय चाललंय. गुड मॉर्निंग गाईज, नमस्कार. मी Shakuntala Bangale. कसं आहे तुम्ही? ठीकच असाल. हे बघा आता नवीन कलरच्या फुलांचा सीझन चालू झाला. हे बघा व्हाईट कलर किती छान आलंय. हे बघा इकडं व्हाईट पण फुलं आले. हे बघा किती छान आहे. असे वेगवेगळ्या फुलांची झाडं मला आवडतात जास्त. आणि निशिगंधाच तुम्हाला दाखवते. हे बघा, अरे बापरे, इथं आडोशाला तर दिसलंच नाही फुलं किती लागलेत. हे बघा, हे बघा, हे बघा. तिकड त्या साईडनं मी हे दाखवलं तुम्हाला, पण हे बघा किती इथे एकदम गुच्छाच्या गुच्छा आला आहे फुलांचा, बुकेच तयार झाला आहे. आणि हे बघा इथं पण, हे बघा खाली पण ते बॉक्स फुटल्यात. आता जरा मला शेतातनं जरा टाईम मिळाला की मग तुम्हाला इथं ग्रो बॅग बदललेलं दाखवेल मी तुम्हाला. आता कसं आहे, कामामुळं काही होत नाही लवकर. जरा फुलांच्या झाडाकडे बघायचं. ब्रह्मकमळचं पण छान फुटून आले. आणि निशिगंधाच तुम्हाला दाखवते. हे बघा, ते बॉक्समध्ये होतं, ते बॉक्समधनं काढून ह्या ट्रेमध्ये मी भरून ठेवलं होतं. त्यानंतर ही बघा कळ्या, नवीन माती आणि आपलं काय म्हणतात त्याला कोकोपीठ, हे सगळं मिक्स करून हे बघा हे कळ्याचे सगळे शेंड कळ्याचे आल्यात आता. आता ही चार तर दिसतात बघा तुम्हाला, आणि ही पाचवी. अजून आता आतल्या आत सगळं छोटे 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 फुलं असतील कळ्यांचं. तर ते कळ्याचे कोंब जे आलेले असतात ना, हे बघा कळ्यांचा गुच्छा निशिगंधाला. तर निशिगंधाला पण पावसाळ्यातच बहार असते. आणि इकडं स्पेशल मी हे आता हे लावलं होतं, आपलं अबोली लावली होती, तर दोन झाडं वाळून गेली अबोलीची. हे बघा आता हे गवत पण आले. हे जरा गवत पण जरा तिकडं जरा गिलावायचं काम झालं की मग सगळ्या कुंड्यातलं गवत पण काढील आणि कुंड्या पण जरा सगळं व्यवस्थित कचरा काढून व्यवस्थित करून घेईल आणि मग तुम्हाला दाखवेल काय काय कसं कसं केलं. हे बघा आता हे चिनी गुलाबचं पण मी खाली मरायला लागलेत सगळी झाडं, म्हणजे गेलतेच सगळे, एवढ्या एवढ्या कांड्या राहिल्या होत्या, त्या कांड्या आणून लावल्या. तर हे बघा ह्यात अबोली पण आहे, पिवळा आहे, गुलाबी आहे आणि सफेद नाही, सफेद तेवढा आणणार आहे मी, पांढरा कलर. ते बघूया आता कधी मला टाईम मिळेल त्या वेळाने. हे बघा इथं बघा कसं, इथं पण बघा मी हे असं आणून लावलं होतं. मला वाटलं आता व्हाईट कलर, पांढरा कलर शेवंतीचा नाही आहे, कांड्या संपल्या त्या असं वाटलं, म्हणून मी ही एक होती तिथं मोठ्या ग्रो बॅगमध्ये तिथली आणून लावली होती, तर हे व्हाईट निघाले. आणि हे बघा हे पण व्हाईटच निघाले. हे बघा पांढरा कलर, ह्याला पण छान लागतात फुलं. हे पण फुलं उमलल्यावर तुम्हाला कधी कळी आली आणि फुल उमललं ना मग त्यावेळी तुम्हाला दाखवेल. हे बघा हे जास्वंतीचे इथे शेवंती, जास्वंती हे सगळ्या आणि गुलाबचं पण आहे बघा, गुलाबी फुलं लागून बघा लाल शेंड फुटल्यात. वांग्याची रोपं पण तिथं लावल्यात, आता फुटून यायला आल्या, तिथं पण छोटे छोटे वांगे लागायला लागले. तर त्यामुळं काय झालं, तिला आम्ही इथनं वर येऊन बघून गेली ती, काय लागलंय का बघूया म्हणली मम्मी, बघून येते म्हणली, वांगी विंगी असली तर काढून आणते. तर 3 वांगी निघाली, तर 3 वांग्याची तिला कढईवर हे बघा कढई भरून भाजी झाली तेवढी 3 वांग्याची ती केली तिच्यापुरती आणि खाल्ली. तर आता हे बघा आपली तांदळाची भाजी पण कशी आल्या, पालकची पण आल्या, पण मला टाईम मिळत नाही वर यायला. आणि दीदीला काय होतंय, त्या मुलातनं ते मुलं एवढी त्रास देतात ना, लई रडत्यात, त्रास देतात, सिया दोघांची खोडी सोडवून सोडवूनच कंटाळ येऊन जातोय. तर ते त्यामुळं तिला वर यायला होत नाही. हे बघा आता मिरची लागायला लागल्या, असं पालक पण आलेले आहे काढायला, त्यांना टाईम मिळून झाला आहे. आता मला यायचं म्हणलं तर तास 2 तास वर लागतात आणि आता गिलायवाला आलेला असणार आहे, तर आम्हाला तिकडं पण बघायला लागणार आहे. त्यामुळे तिकडं जाऊन आधी 2 दिवस बघून सगळं व्यवस्थित झालं की मग तुम्हाला इकडचं दाखवेल. हे बघा वांग्याची रोपं पण हे पूर्ण वाळली होती. तर हे बघा पाऊस पडल्यावर हे बघा कळ्या लागल्या आणि हे बघा कशा कळ्या फुलल्यात. हे बघा, हे बघा कशा कळ्या उमलल्यात. तर असं पावसाचा चमत्कार असा असतोय, आपल्या देवाच्या पुढं काहीच करता येत नाही आपल्याला. असं गवत भरलंय, पण आता बघू आता कधी टाईम मिळेल त्यावेळेस स्वच्छ करणार. आणि फुलं दाखवते तुम्हाला गुलाबची. ते बघा अतुलनं फांदी वर असं आडवी झाकताना खाली पडली, तर त्यानं काढून आणली. हळू काय अतुल, असं पडलं की डबल काम होत आहे, व्याप वाढतंय. तसं नाही, हां ठेवत अशी ह्या साईडला टेकवायची, ही कॉलम आहे का नाही, ह्या साईडला टेकवायचं वजन, म्हणजे तिकडं पडत. आता हवा आली तर तिकडं पडणार, जर सगळ्याच इकडं तोल दे त्यांचा काय तिरका. आणि हे फुलाचे हे आपली झाडं आहेत ना, ते थोडं थोडं वड, म्हणजे फुलांच्या झाडांवर पडत नाही आणि फुलं तुटत नाही ते फुलांची झाडं. हां थोडं वड, थोडं थोडं वड बाहेर. हे बघा गुलाबची फुलं तर बघा किती आल्यात. हे बघा मोठे मोठे झाल्यात. म्हणजे काय झालं, उन्हाळ्याच्या मातीमुळं झाडं एकदम हे झालती, असं वाटायला आलं होतं की गुलाबचे झाडं पण जात्यात का काय. की माझं तिकडं चालू होतं शेतात कामं, त्यामुळे इकडं ध्यान द्यायला मला टाईमच नाही आहे. तर मला ते कधी तर वर आलं की बघायची तर झाडं एकदम वाळून गेलेली झाडं दिसायची आणि असं वाटायचं की आता ह्या झाडांना कसं मी एकदम टवटवीत करू. तर हे बघा आता टवटवीत पण झाली आणि फुलं पण त्याला भरपूर मोठे मोठे लागायला लागले. हे बघा किती फुलं लागले बघा, 1 2 3, हे बघा 3 4 5. आता कळ्या आहेत त्या, हे बघा कळ्या भरल्यात सगळ्या. हे बघा किती कळ्या भरल्यात बघा. चला आता अतुल काय करतोय बघा. हां असं जरा जरा वड अतुल.
हे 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 वाढायचं रे थोडं का हे हे वाढले. हां, का की त्याच्यावर पडणार. आता ही ठेव तिथंच आणि मग लाकडं त्याच्यावर ठेव आडवी आडवी, म्हणजे काय होतं हवा आली तर. हां हां तेवढे पाहिजे तीच रे.
तिथं तिथं काढ.
पाऊस गेला ना तर ते काट्या बाहेर मैदानात टाकू, ते तोडूनच मैदानात टाकायच्या, वाळल्या की लगेच खाली बंबल जाते त्या.
हा, त्यावेळेस काटा काढून का जाळून.
हां टाक असं असं टाईम मिळालं की असं वर येऊन बघायला लागते. वर नाही आलं ना तर झाडं जर वाळले तर लय बेकार लागते है ना अतुल. गुलाबची फुलं ही गुलाबीला पण फुलं लागून फुलं बघा काढल्यात आता कळ्या मोठ्या मोठ्या कळ्या आल्यात अतुल. कळ्या बघ की किती मोठ्या मोठ्या आल्यात हे बघ. म्हणजे काय झालं, पावसाचं पाणी आणि झाडांना कसं आहे आपलं निसर्गाचं सगळं लागत असतं, त्यामुळे झाडं खुश राहतात. निसर्गावर सगळं खेळ आहे सगळा, माणसांचा पण आणि झाडांचा पण. देव कसा ठेवेल तसा राहायला लागतं. देवानं पाऊस पाणी दिलं. हां ठेव ना, आडव्या आडव्या ठेवायच्या, आडव्या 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 ठेवल्या वर पडणार नाही तिकडं.
कसं ठेवा असं उभं ठेवू का असं?
हां हां असं हां ठेव, तिथं तीन ठेव आणि इथं तीन ठेवून पुढं तीन ठेव. हां ठेवतेच. हां हां असं आतल्या साईडला जादा ठेवायचं, बाहेर पडून कोणाच्या डोक्यात नाही पडलं पाहिजे.
होय.
हां वाऱ्यानं कसं होतं लांब लांब जातात रे लाकडं, कोणाला लागलं नाही पाहिजे आपल्यामुळं. हे बघ असं.
असं आत अडकू दे.
हां हे असं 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 लटकवायचं. अरे हे आपलं खाली घ्यायचं, रूममध्ये जमवून ठेवायचं थंडीच्या दिवसात.
हा, तिथलं मोकळं झालं का नाही
आता हे घे जरा गुलाबचं बघ, ते सावली पडल्या ना, सगळे घे ना, त्याला सावली नाही पडली पाहिजे, ऊन लागलं पाहिजे.
बाहेर काढू, बाहेर काढू. काढणार होतो तू आणि म्हणशील आतच राहू दे कशाला, मग ती ढासळणार असं.
हा असं नाही नाही आत नाही रे, उलटं झाडं पडतेली. हां ते राहू दे, ते राहू दे, त्याच्यावर लाकूड आहे तुळशीवर.
होय.
हां असू दे, तुळशीच काय नाही. हां ती वळ सगळी वळ गुलाबच्या लाईनीनं. मग याला ऊन लागत नव्हतं ना, ऊन नाही लागलं तर मग ती काय होतंय झाडं मरतात. पावसाळ्याचं असू नाही थंडीचं असू दे, ऊन जरुरी आहे. असं जमवून व्यवस्थित ठेवलं. आता तिथं शेत घेतलं, आता तिथं पुढच्या वर्षी तिथंच जमवून ठेवायचं. आपलं थोडं इथं आणायचं, बाकीच तिथंच ठेवायचं. म्हणजे स्वयंपाक करताना का नाही तिथल्या तिथं आपल्याला घे येते. तर गाईज बघा आता आज पण थोडंसं ऊन आहे आणि थोडं ढगाळ वातावरण आहे. हे बघा सूर्यदेवता थोडंसं ऊन आपल्याला दिलंय. आता बघूया आता काय काय होतंय. पाऊस आला तरी पण आम्हाला तिथं शेतात जायला. हां ती वर पुढं वाढ झाडं थोडंसं टप पुढं वाढ, ऊन लागतंय त्याला पण. दोन्ही टप वाढ अतुल. हां चिनी गुलाबचा पण वड जरासा वड. हां त्यालाच टेकव, म्हणजे दोन्हीची माती बाहेर येत नाही. हां तर चला काय आता सगळ्याला ऊन दिलं. आता राहू द्या अतुल.
काढ जरा पाणी मारते की जरा.
काय
हा
मग ते खराट आण जा, खराट आण खालचा. मी आणणार होती पण म्हणलं आता तुला अजून उशीर लागणार, मला पण उशीर होते शेतात जायला जवळ. आणि झाड कशाने वाळलं रे?
हे बघा, थोडं खाली हिरवा आहे आणि वर वाळलं. हे बघा, आता बघूया इथं फुटून येते का. इथं आहे जरासं हिरवी हिरवी पालवी आहे. ती कसं असते, जास्त माती आणि खत थोडासा कमी पडला की झाडं वाळायला लागतात. आणि ध्यान पण माझं कमी झालं जरा शेतामुळं. तिकडं दमून आले की इकडं वर येता येतच नाही मला आणि कंटाळा येऊन जातोय. त्यामुळं आता काल जाऊन 12 वाजता दळपं दळून आणली, पीठ संपलं होतं. आणि 12 वाजता दळून आणल्यानंतर मग आम्ही शेतात गेलो, मी आणि काका. कसं आहे, पाऊस आला की मग ते दळप राहते आणि संध्याकाळच्या टायमाला पाऊस विजा वारं चालूच होते. त्यामुळं आम्ही सकाळी जाऊन दळून घेऊन आलो. आणि आता चला आता जाऊया खाली. गुड मॉर्निंग मुला. ए मुला, तू उठलं काय? खाऊ खाल्ला? हां, खाऊ खाल्लं? काय खाल्लं? डोसा डोसा केलता आज दीदीला डब्याला ना. चला मम्मीनं, चला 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 चला. हा, इथं चढ आहे का नाही, ह्या चढावरनं पाणी निघतंय आणि ते सगळा कचरा बाल्टीत भर आणि खाली घेऊन ये बाल्टी. आपल्या बंबपाशी लागते बाल्टी जळणाला. आणि हे पाणी आपण टाकून द्या तुला खाली, बाल्टी कामाला येत्या. हे खराब झालेलं पाणी आहे.